आज आम्ही परभणी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात बहुमान आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आज शिमग्याचा दिवस, होळीचा दिवस. आजच्या दिवशी वाईट गोष्टींची होळी केल्या जाते, पण आज आम्ही या ठिकाणी आमच्यासाठी, महाराष्ट्रातल्या 62,000 शिक्षकांसाठी जी वाईट गोष्ट आहे, आजचा अर्थसंकल्प हा या अर्थसंकल्पाची होळी करून आम्ही या शासनाचा निषेध करत आहोत. इलेक्शनपूर्वी, निवडणुकीपूर्वी सर्व मंत्री महोदयांनी आम्हा सगळ्यांना आश्वासन दिलं होतं. आम्ही आझाद मैदानावर उपोषणाला बसलो होतो की आम्ही तुम्हाला हे पुढील वाढीव टप्पा येणाऱ्या काळामध्ये देऊ आणि त्या संदर्भात 10 ऑक्टोबर 2024 रोजी मंत्रिमंडळामध्ये बैठक घेण्यात आली. 24 ऑक्टोबर 2024 रोजी त्या शासनाचा आदेश पारित झाला की आम्ही 20% वाढीव टप्पा हा देऊ करू म्हणून. पण शासन आल्यानंतर आजच्या कालच्या अधिवेशनामध्ये, कालच्या अर्थसंकल्पामध्ये या सगळ्या अंशतः विनाअनुदानित शिक्षकांसाठी एका रुपयाचा सुद्धा उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाहीये. ही आमची शुद्ध फसवणूक झालेली आहे आणि शासनानं सगळ्या तमाम शिक्षक जमातीचा, शिक्षक जातीचा या ठिकाणी अपमान केलेला आहे. आणि म्हणून या सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री या सगळ्यांचा निषेध आम्ही आज या ठिकाणी अर्थसंकल्पाची होळी करून या ठिकाणी करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत आम्हाला अनुदान भेटणार नाही तोपर्यंत आमची अनुदान मागण्याची जी आमची आंदोलनाची भूमिका आहे ही अशीच राहणार आहे. अनुदान म्हणजे आम्ही काही फुकट पैसे मागत नाही. माझा शिक्षक आज वाडी वस्ती तांड्यावर, शहरातून, खेड्यापाड्यातून आज घाम गाळतोय आणि त्या घामाचं दाम आम्ही या ठिकाणी शासनाला मागत आहोत. पण शासन याकडे अक्षम्य दुर्लक्ष करत आहे. पण ठीक आहे, आज तुम्ही सत्तेवर बसला आहात, पण आम्ही मागणाऱ्याच्या भूमिकेत आहोत. पण एक वेळ लक्षात लक्षात ठेवा की एक वेळ आमची येणार आहे. आम्ही ज्यावेळेस आमच्या हातामध्ये शस्त्र येईल मतदानाचं, त्यावेळेस हे तख्ता पलट केल्याशिवाय हे शिक्षक लोक राहणार नाही. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की आमचा विचार करा. आम्हाला राजकारण नकोय. ज्याला आमदार व्हायचं त्यांनी आमदार व्हावं, ज्याला खासदार व्हायचं त्यांनी खासदार व्हावं, ज्याला मुख्यमंत्री व्हायचं मुख्यमंत्री व्हावं. आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आज आमचा संसार उपाशी तुम्ही काम करताय. आज आमचा संसार उघड्यावर पडायची वेळ आलेली आहे. माझे बांधव या ठिकाणी रिटायरमेंटला आलेले आहेत, पण आज त्यांना आजही 100% पगार मिळत नाही. म्हणून आज आमची शासनाकडे ही मागणी आहे की लवकरात लवकर आमच्या सगळ्यांच्या पगारांची व्यवस्था शासनाने करावी. या शिक्षक आहोत आम्ही, सनदशीर मार्गाने जाणार आहोत. सनदशीर भाषेमध्येच आम्ही घोषणा देणारी माणसं आहोत. आमचं काम आम्ही आमच्या पद्धतीनं करत आहोत. आम्ही आमच्या पद्धतीनं पोटतिडकीनं या ठिकाणी उपोषणाची भूमिका घेतलेली आहे. आझाद मैदानावर 54 दिवस आमचे बांधव त्या ठिकाणी बसले होते, पण शासनानं कुठंतरी ऐकल्याचं दाखवलं, सोंग घेतलं आणि एक खोटा त्यांनी GR त्या ठिकाणी पारित केला. त्यामुळं आमच्या सगळ्यांच्या आशा पल्लवित झाल्या. आम्हाला असं वाटलं की आता हे अनुदानाचं आमचं काम झालेलं आहे, पगार आता पुढच्या महिन्यात आम्हाला मिळेल. पण शासनानं त्यांचा GR खोटा ठरवत या ठिकाणी त्या आमच्या प्रश्नाला बगल दिलेली आहे. म्हणून आंदोलन त्या ठिकाणी आम्ही जे थांबवलं होतं ते आज होळीच्या निमित्तानं आजपासून आम्ही आंदोलनाला सुरुवात करत आहोत.